मोदी सरकारच्या कांदा धोरणामुळे देशात कांद्याचे दर स्थिर राहिले. निवडणुकीच्या तोंडावर दर न वाढवल्याने सरकारला सर्वसामान्य जनतेच्या रोषाचा सामना करावा लागला नाही. पण याच धोरणाचा बुमरँग कुठे झाला असेल तर तो दिंडोरी लोकसभा मतदारसंघात. नाशिक जिल्ह्यातील नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही मतदारसंघात कांदा उत्पादक शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे. याच मतदारसंघात लासलगाव ही देशातील सगळ्यात मोठी कांद्याची बाजारपेठ आहे. त्यामुळे दिंडोरीच्या भाजपच्या उमेदवार भारती पवार आणि एकूणच भाजप पक्षाला शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. संपूर्ण प्रचारादरम्यान भारती पवार यांना शेतकऱ्यांचा हा रोष पाहायला मिळाला. कुठं जाहीर सभेत त्यांना शेतकऱ्यांनी भाषण करण्यापासून रोखलं तर कुठं शेतकऱ्यांनी त्यांना कांद्याच्या प्रश्नावरून भाषण थांबवून जाब विचारला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेतही शेतकऱ्यांनी कांद्याच्या माळा घालून निदर्शनं केली. मतदानादिवशीही ग्रामीण भागात कांद्याच्या माळा घालून शेतकरी हे मतदार केंद्रावर पोहोचले. मतदानानंतर 2014 आणि 2019 मध्ये भाजपला मतदान केलेल्या मतदारांनी यंदा बदल केले असल्याचं बोलून दाखवलं आणि याचा थेट फायदा आता महाविकास आघाडीचे उमेदवार असणाऱ्या भास्कर भगरे यांना होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता नेमकं काय घडतंय या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात आणि इथली ग्राउंड रिॲलिटी काय आहे पाहूयात सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून. अजित पवार यांनी राष्ट्रवादीमध्ये बंड केल्यानंतर दिंडोरी हा लोकसभा मतदारसंघ भाजपसाठी कमालीचा अनुकूल झाला. नांदगाव, कळवण, चांदवड, येवला, निफाड आणि दिंडोरी या सहाही विधानसभा क्षेत्रात महायुतीचंच वर्चस्व झाले. नांदगावमध्ये शिवसेनेचे सुहास कांदे, कळवणमध्ये नितीन पवार, येवल्यात छगन भुजबळ, निफाडमध्ये दिलीप बनकर आणि दिंडोरीमध्ये नरहरी झिरवळ हे राष्ट्रवादी काँग्रेसचेच आमदार आहेत. तर चांदवडमध्ये भाजपचे राहुल आहेर हे आमदार आहेत. थोडक्यात डिसेंबर 2023 पर्यंत कागदावर तरी हा मतदारसंघ भाजपसाठी अनुकूल होता. पण कांद्याचे वाढते भाव पाहून डिसेंबरमध्ये केंद्र सरकारनं कांद्याला आधी निर्यात शुल्क लागू केलं आणि त्यानंतर थेट निर्यात बंदीच केली. केंद्राच्या या धोरणाचा इथल्या शेतकऱ्यांना कमालीचा फटका बसला. letsupp मराठीने या भागातील शेतकऱ्यांशी संवाद साधला तेव्हा एका एका शेतकऱ्याला थोडा म्हटला तरी लाखाच्या घरात फटका बसला होता. ऐन निवडणुकीच्या तोंडावरच कांद्यामुळे कमालीचा तोटा झाल्याने शेतकरी बदलाच्या मानसिकतेत आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी शेतकऱ्यांची हीच नाराजी हेरली. गतवेळी भारती पवारांना याच चांदवड तालुक्यातून तब्बल 80,000चं लीड मिळालं होतं. मग शरद पवार हे सुद्धा चांदवडमध्येच रस्त्यावर उतरले. शिवाय त्यांनी एका सर्वसामान्य गुरुजींना उमेदवारी देत सर्वसामान्यांच्या मनालाच हात घातला. letsupp मराठीला लासलगावच्या बाजारपेठेत भेटलेले शेतकरी हे सुद्धा चांदवडचेच होते आणि त्यांनीही यंदा बदल आवश्यक असल्याचं बोलून दाखवलं. यामुळे कागदावर सर्व अनुकूल परिस्थिती असलेल्या महायुतीला ही निवडणूक आव्हानात्मक झाली. अशातच भारती पवार यांच्याबद्दलची भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची नाराजी ही ऐन निवडणुकीच्या तोंडावर उफाळून आली. स्वीय सहाय्यकांमार्फत कारभार, पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संपर्काचा अभाव या बाबी पदाधिकारी जाहीरपणे बोलू लागलेत.
याविषयी जाहीर भाष्य करणाऱ्या भाजपच्या युवा मोर्चाच्या जिल्हाध्यक्षाला ऐन निवडणुकीत पक्षाला निलंबित करणं भाग पडलं. आता या मतदारसंघातील स्थानिक मुद्दे पाहायचे झाले तर जशी इथं कांद्याची परिस्थिती आहे तशीच परिस्थिती द्राक्षांचीही आहे. सरकारच्या धोरणांमुळे कित्येक दिवस इथली द्राक्ष ही बांगलादेशमध्ये निर्यात झाली नाहीत असा आरोप इथल्या शेतकऱ्यांनी केलाय. याशिवाय पाणी टंचाई, रोजगाराचा अभाव, रेल्वे गाड्यांची पळवापळवी हे या मतदारसंघातील महत्त्वाचे प्रश्न मानले जातात. दिंडोरी या मतदारसंघातील अनेक भागात तीव्र पाणी टंचाईला तोंड द्यावं लागतं, तर मनमाड सारख्या ठिकाणी 22 दिवसांआड पाणी पुरवठा होतो. येवला, नांदगाव या तालुक्यांमध्येही कमी अधिक प्रमाणात हीच परिस्थिती आहे. केंद्रीय आरोग्य खात्याच्या मंत्री असलेल्या भारती पवार यांच्या या मतदारसंघातील काही आदिवासी महिला या प्रसूती आणि उपचारासाठी शेजारील गुजरातमध्ये जातात, ही वस्तुस्थिती नाकारून चालत नाही. आता भारती पवारांची डोकेदुखी इथंच थांबत नाही, तर राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी सुद्धा नाशिक आणि दिंडोरीमध्ये प्रचारापासून राखलेलं अंतर हा या मतदारसंघातील कमालीचा चर्चेचा विषय बनलाय. नाशिक मतदारसंघातून इच्छुक असलेल्या भुजबळांना उमेदवारी न मिळाल्याने ते नाराज असल्याच्या चर्चा होत्या. आधी तयारी करायला सांगणं आणि पुन्हा उमेदवारी जाहीर न करणं ही आपली अवहेलना असल्याची भावना त्यांनी जाहीरपणे व्यक्त केली. यातूनच ते प्रचारापासून लांब असल्याचं बोललं जाते. पंतप्रधान मोदींच्या सभेत जरी भुजबळांनी तडफदार भाषण केलं असलं तरीही मात्र त्यांनी या दोन्ही मतदारसंघात एकही जाहीर सभा घेतलेली नाहीये. नाशिकमध्ये हेमंत गोडसे यांचा अर्ज भरल्यानंतर ते 8 दिवसांनंतर काही वेळासाठीच फक्त रॅलीत दिसले होते. तर भुजबळ यांचा येवला मतदारसंघ हा दिंडोरीमध्ये येतो, त्यामुळे या मतदारसंघातही त्यांचं महत्त्व जास्त आहे. पण अर्ज भरल्यानंतर ते फारसे जाहीरपणे प्रचारात दिसले नाहीत. भारती पवार येवल्यात येऊनही भुजबळ त्यावेळेस उपस्थित नव्हते, तर त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते रॅली सुरू होताना फक्त फोटोपुरतेच समोर आले आणि 15व्या मिनिटाला गायबही झाले. आणि याबद्दलच भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये दबक्या आवाजात अनेक चर्चा रंगल्यात. याशिवाय शिवसेनेचे आमदार सुहास कांदे यांनीही छगन भुजबळ आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे पदाधिकारी हे तुतारीचं काम करत असल्याचा आरोप केला होता. त्यामुळे भुजबळ हे बॅकफुटवर फेकले गेले. यावरच ते आता वयाचं अंतर सांगतायत. तसंच आपले पदाधिकारी आणि पंकज भुजबळ, समीर भुजबळ हे प्रचारात आहेत असंही भुजबळांचं सांगणं आहे. या गोष्टी घडत असतानाच आमदार नरहरी झिरवळ हे सुद्धा विरोधी उमेदवार असणाऱ्या भास्कर भगरे यांच्या प्रचारार्थ एका बैठकीत सहभागी झाल्याचं समोर आलं. त्यामुळे अजित पवार यांची पुन्हा पंचायत झाली आणि त्यावर त्यांना पुन्हा एकदा सावरासावर करावी लागली. तर या मतदारसंघात महाविकास आघाडीकडून मतांची विभागणी टाळण्यात आली आहे. कशी ते पाहूयात. शरद पवारांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार जीवा पांडू गावित यांना माघार घ्यायला लावून ही मतविभागणी टाळली आहे.
पूर्वीच्या मालेगाव मतदारसंघातून 1999मध्ये तर 2004, 9 आणि 19मध्ये दिंडोरी मतदारसंघात माकपच्या बंडखोरीमुळेच मोठ्या प्रमाणात मतांची विभागणी झाली होती आणि त्यामुळे आघाडीच्या उमेदवाराचा पराभव होऊन भाजपच्या उमेदवाराचा विजय झाला होता. पण यंदा मात्र भाजपचा पराभव करायचा या उद्देशाने माकपने एक पाऊल मागे येण्याचं ठरवलं. त्यामुळे शरद पवारांनी भास्कर भगरे यांच्यासाठी किमान 1 लाख मतांची सोय केल्याची चर्चा आहे. आता या मतदारसंघातील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दिंडोरीचा उमेदवार देऊन शरद पवारांनी इथून मास्टर स्ट्रोक कसा आखलाय ते पाहूयात. गतवेळी भारती पवारांना दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून मताधिक्य मिळालं नव्हतं. त्यात यंदा शरद पवारांनी दिंडोरीचाच उमेदवार दिलाय. त्यामुळं इथून मताधिक्य मिळवणं भारती पवारांसमोर आव्हानाचा विषय आहे. यंदा दिंडोरीमध्ये मतदानही चांगलं झाले. सायंकाळी 5 वाजेपर्यंत दिंडोरीमध्ये 62% मतदानाची नोंद झाली आहे. तर शेवटच्या तासात हा आकडा 66% पुढे जाण्याचा अंदाज आहे. चांदवड, कळवण, निफाड इथला शेतकरी नाराज असल्याने इथून आपल्यालाच मताधिक्य मिळेल असा भगरेंचा विश्वास आहे. कळवणमध्ये सुद्धा संध्याकाळी 5 पर्यंत 66% मतदान झाल्याचा अंदाज आहे. तर अन्य ठिकाणी 60% पुढे मतदान झाले. येवल्यातील राजकीय परिस्थिती ही दोन्ही उमेदवारांसाठी समसमान असण्याची शक्यता आहे, कारण इथलं मतदान हे 50-50 झालं असल्याचा अंदाज आहे. नांदगावमध्ये मात्र शरद पवारांच्या पक्षाकडे एखादा बडा नेता नसल्याने इथून भारती पवार पुढे राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. पण इथलं अत्यंत कमी मतदान हा चिंतेचा विषय बनलाय. या सगळ्या गोष्टींमुळे सध्या तरी या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाचे भास्कर भगरे यांचं पारडं जड वाटते. पण महायुतीनेही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेनंतर वारं फिरलं असल्याचा दावा केलाय. त्यामुळे आता दिंडोरीमध्ये नेमकं काय होणार हे आपल्याला येणाऱ्या 4 जूनलाच कळून येईल. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच प्रत्येक मतदारसंघातील ग्राउंडवरचं चित्र काय आहे हे सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.